लोक-राज संवाद कक्ष या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, या चॅनलमध्ये आपण लोक आणि राज्य अर्थात राजकारणी लोक किंवा सरकार यांच्यामध्ये व्हावा वाटणारा किंवा झालेला किंवा होऊ शकणारा संवाद याविषयी माहिती ऐकणार आहोत आणि चित्रही पाहणार आहोत. आता आज आपण सध्या चर्चेत असलेली बाब म्हणजे मुख्य न्यायाधीशाकडं खूप मोठ्या स्वरूपात संपत्ती सापडल्याची चर्चा चालू आहे नवी दिल्लीमध्ये. अशा या चर्चेला पूर्णविराम मिळण्याच्या आधीच आपण हे असं काय घडतं ते बघूया. अर्थात वर्मा यांच्याकडं आता न्यायाधीश म्हणून काम करावं लागणार नाही त्यांना आणि त्यांचं काम सध्या थांबलेलं आहे. त्यावर काय काय घडलं ते आपण बघूया. मंडळी, नवी दिल्लीतल्या शासकीय निवासस्थानी रोख रक्कम सापडल्याच्या प्रकरणावरून वादात अडकलेले दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश श्रीयुत यशवंत वर्मा यांच्याकडे सध्या कोणतेही न्यायालयीन कामकाज सोपवू नका, असे आदेश सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी शनिवारी दिले आहेत. दरम्यान न्यायाधीश वर्मा यांच्यावर असलेल्या आरोपांची चौकशी करण्यासाठी सरन्यायाधीशांनी 3 सदस्यीय समितीची स्थापना केली आहे. या चौकशी समितीमध्ये पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती न्यायमूर्ती शील नागू, हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती GS Sandhawalia आणि कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अनु शिवरामन यांचा समावेश आहे. सध्या सरन्यायाधीशांकडे हा अहवाल सादर करण्याची जबाबदारी आहे. न्यायाधीश वर्मा यांच्या सहकारी निवासस्थानी मोठ्या प्रमाणात रोख रक्कम सापडल्याप्रकरणी दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती DK Upadhyay यांनी आपल्या अहवालात सरन्यायाधीशाकडे हा अहवाल सरन्यायाधीशाकडे सादर केला. या अहवालाची पडताळणी करून सर्वोच्च न्यायालयाने कॉलेजियम न्यायमूर्ती वर्माविरुद्ध काही कारवाई करू शकते. 14 मार्च रोजी रात्री न्यायमूर्ती वर्मा यांच्या दिल्लीतील शासकीय निवासस्थानी आग लागल्यानंतर अग्निशमन दलाचे कर्मचारी तातडीने दाखल झाले आणि त्यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. त्या दरम्यान त्यांच्या शासकीय निवासस्थानी मोठ्या स्वरूपात अनेक पोत्यांमध्ये भरलेल्या रोख रकमा अर्थात नोटा त्यांच्या निदर्शनास आल्या. त्यांनी हे प्रकरण पोलिसाकडे वर्ग केलं आणि पोलिसांनी गुन्हा दाखल करत आता वर्मा यांच्यावर कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. मंडळी, न्यायाधीश वर्माच्या बाबतीमध्ये जर बोललं जात असेल तर एक खळबळजनक माहिती समोर येते. 2018मध्ये CBIने त्यांच्यावर साखर कारखान्याच्या माध्यमातून बँकेत घोटाळा केल्याच्या प्रकरणात गुन्हा दाखल केला होता. तेव्हा ते कारखान्याचे संचालक होते. ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्सने केलेल्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. बनावट कर्ज योजनेद्वारे फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. अर्थात आता एक न्यायाधीश ज्या वेळा आरोपीच्या पिंजऱ्यात उभा असतो त्यावेळेला नेमकं काय घडतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.